डीजे मुक्तीसाठी फलक झळकावत वाहन चालक आणि विद्यार्थ्यांची 3 किलोमीटरची मानवी साखळी रस्त्यावर उतरली.
शहरात डीजे बंदी व्हायला हवी या मागणीकरता गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सजग सोलापूर समितीकडून मानवी साखळी करण्यात आली. आपल्या मागणीसाठी सजग सोलापूरकरांसह अनेक विद्यार्थ्यांनी हातात हात गुंफत सुमारे 3 किलोमीटर लांब मानवी साखळी साकारली. 7 रस्ता ते 4 हुतात्मा पुतळा या मार्गावर मानवी साखळी करण्यात आली. प्रारंभी मानवी साखळीच्या मार्गावरील महाराणा प्रताप व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सोलापूरच्या 4 हुतात्म्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून या मानवी साखळीस प्रारंभ करण्यात आला. या मानवी साखळी उपक्रमात 12 शाळा महाविद्यालयातील शेकडोंच्या संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनी तसंच नागरिकांनी रस्त्यावर उतरून डीजे मुक्त सोलापूरचा नारा दिला.
मुक्त सोलापूर, लेझर मुक्त सोलापूर, लेझर मुक्त सोलापूर, डीजे मुक्त सोलापूर, डीजे मुक्त सोलापूर, डीजे मुक्त सोलापूर.
विद्यार्थ्यांसोबतच नागरिकांचाही या उपक्रमात लक्षणीय सहभाग दिसून आला. 7 रस्ता इथून प्रारंभ झालेली मानवी साखळी रंगभवन, होम मैदान, डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे 4 हुतात्मा पुतळा परिसरापर्यंत तयार करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी डीजे मुक्त सोलापूर झालंच पाहिजे, बंद करा बंद करा, कर्णकर्कश डीजे बंद करा अशा घोषणा दिल्या. तसंच डीजे मुक्त सोलापूर झालं पाहिजे या मागणीचे फलकही विद्यार्थ्यांनी हाती धरले होते.